नमस्कार मित्रांनो, मी mukund khanore. मित्रांनो, एखादा चांगला स्टॉक जर तुम्हाला बाय करायचा असेल जो येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला बेस्ट रिटर्न देईल, तर मित्रांनो सर्वात पहिले तो गुरुमंत्र मी तुम्हाला देतोय की ती कंपनीनी ती कंपनी कशी असली पाहिजे. मित्रांनो, सर्वात पहिले त्या कंपनीच्या प्रमोटरनी स्वतःच्या कंपनीमध्ये म्हणजे स्वतःच्या कंपनीवरती त्यांना भरोसा असला पाहिजे. म्हणजे प्रमोटर होल्डिंग तुमची कमीत कमी सिक्स्टी पर्सेंटच्या वरती पाहिजे, सिक्स्टी पर्सेंटच्या वरती पाहिजे. असं नाही पाहिजे मित्रांनो की प्रमोटरला स्वतःच्याच कंपनीवरती भरोसा नाही. म्हणजे ज्या कंप म्हणजे ज्या लोकांनी ती कंपनी बनवली मित्रांनो, जी प्रमोट केली, त्याच कंपनीचे जे प्रमोटरांनी समजा ते शेअर्स विकून गेलेले असतील तर मित्रांनो याचा अर्थ त्या कंपनीवरती ज्यांनी कंपनी बनवली त्यालाच भरोसा नाही. तर ही गोष्ट बघितली पाहिजे मित्रांनो. प्रमोटरकडे सर्वात जास्त हिस्सा असला पाहिजे, seventy percent, eighty percent, ninety percent, at least seventy five percent तरी हिस्सा प्रमोटरकडे असला पाहिजे त्या कंपनीचा. मित्रांनो दुसरी गोष्ट, ती कंपनी कमीत कमी मित्रांनो पंधरा टक्क्यापेक्षा जास्त रिटर्न्स कमवत असली पाहिजे नेटवर्कच्या. म्हणजे रिटर्न ऑफ नेटवर्थ मित्रांनो कमीत कमी हे पंधरा टक्क्यापेक्षा जास्त असले पाहिजे. म्हणजेच समजून घ्या, एक उदाहरण देतो तुम्हाला. हजार करोड रुपये कंपनीकडे आहे आणि हजार करोडमधले क-, कंपनीने पंधरा टक्क्याच्या हिशोबाने मित्रांनो दीडशे करोड रुपये त्यांनी कमवले पाहिजे. मित्रांनो ते दीडशे करोड रुपये विविध बिझनेसमध्ये त्यांनी इन्व्हेस्टमेंट केली पाहिजे, एकाच बिझनेसमध्ये त्यांनी इन्व्हेस्टमेंट नसली पाहिजे. जसं उदाहरण देतो मित्रांनो, रिलायन्स इंडस्ट्रीज. आज रिलायन्स इंडस्ट्रीज जर बघितलं मित्रांनो, जिओ आहे. त्याच्यानंतर मित्रांनो आज जर तुम्ही बघितलं तर डीमार्टसारख्या कंपनीला टक्कर देण्यासाठी मित्रांनो रिलायन्स बिग बाजार आहे, स्मार्ट बाजार आहे, रिलायन्स डिजिटल आहे, त्यानंतर त्यांचे पेट्रोकेमिकलचे बिझनेस आहे मित्रांनो, आणि भरपूर अनेक सारे बिझनेस आहे मित्रांनो. तर अशा विविध बिझनेसमध्ये त्या कंपनीची इन्व्हेस्टमेंट असली पाहिजे. म्हणजे एका बिझनेसमधनं जरी लॉस झाला मित्रांनो, एका बिझनेसमधनं जरी लॉस झाला तरी बाकीच्या बिझनेसमध्ये प्रॉफिट होऊन तो लॉस कव्हर करता आला पाहिजे, अशी कंपनी असली पाहिजे मित्रांनो. आणि अशी कंपनी नसली पाहिजे की दीडशे करोड रुपये कमवले आणि त्याच्यामध्ये कुठल्याही तरी अशा फालतू असेटमध्ये इन्व्हेस्टमेंट केली ज्याच्यामध्ये काही रिटर्न्स भेटणार नाही आणि एकदमच लँड बँडमध्ये इन्व्हेस्टमेंट केली किंवा कुठल्याही अशा बिझनेसमध्ये इन्व्हेस्टमेंट केली ज्याच्यामध्ये चांगले रिटर्न्स नाही मिळणार, अशी कंपनी नसली पाहिजे. कारण की मित्रांनो जे दीडशे करोड रुपये प्रॉ आलेला असतो मित्रांनो, ते रिइन्व्हेस्टमेंट होणं खूप जरुरीचं आहे, जेणेकरून मित्रांनो ती कंपनी कंपाऊंडिंग रिटर्न हे काढू शकते. आणि ती कंपनी कंपाऊंडिंग रिटर्न काढल्यानंतर मित्रांनो त्याचा फायदा जो असतो हा प्रमोटरला होतो आणि शेअर होल्डरला होतो मित्रांनो. शेअर होल्डरला ॲटलिस्ट त्या कंपनीने जर पंधरा टक्के सोळा टक्क्याचा जर प्रॉफिट केला तर इयर अँड इयर ती कंपनी मित्रांनो कमीत कमी तुम्हाला एक वीस ते बावीस टक्क्याचं रिटर्न्स हे देईल.
तर मित्रांनो, अशा कंपनीमध्ये इन्व्हेस्टमेंट करा जी कंपनी पंधरा टक्क्यापेक्षा जास्त रिटर्न्स तुम्हाला इयर अँड इयर देत आहे. अशी कंपनी पण नसली पाहिजे मित्रांनो की एका वर्षी प पंधरा टक्के रिटर्न दिले आणि पुढच्या वर्षी दहा टक्के मायनस दिले आणि त्याच्यानंतर पुन्हा दोन टक्के रिटर्न दिले आणि त्याच्या पुढच्या वर्षी पंधरा टक्के रिटर्न दिले आणि त्याच्यानंतर पुन्हा मायनस दहा टक्के रिटर्न दिले. मित्रांनो, त्याचा चार्ट असा बसला पाहिजे मित्रांनो की तुम्ही पाच वर्षाचा, दहा वर्षाचा, पंधरा वर्षाचा आढावा जर घेतला तर ती कंपनी सोळा पण टक्के, चौदा टक्के, सोळा टक्के, चौदा टक्के हे रिटर्न ऑफ इक्विटी त्यांना त्या कंपनीचं हे असलं पाहिजे. तर मित्रांनो, हाच तुम्हाला एक गुरुमंत्र आहे. अशा कंपन्या भरपूर आहे मार्केटमध्ये आणि अशा कंपन्या जर तुम्हालाही जाणून घ्यायच्या असेल आणि जर आमचा सुपर पोर्टफोलिओ बिल्डर प्लॅन म्हणजे शेअर मार्केटचा कोर्स जॉईन करायचा असेल मित्रांनो आणि stock market अ आयपासून शिकायचं असेल तर जे खाली नंबर्स दिले त्या नंबर्सवरती कॉल करा आणि आपला स्टॉक मार्केटचा कोर्स जो आहे मित्रांनो तो जॉईन करा. आणि येणाऱ्या काळामध्ये जी भारतची ग्रोथ होत आहे मित्रांनो, एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये भारतची ग्रोथ होत आहे, त्याचा नक्कीच मित्रांनो तुम्हाला हा लाभ भेटेल. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा आणि नक्कीच शेअर करा. धन्यवाद.